मस्त अशी खुसखुशीत करंजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. या करंजीचे वरचे आवरण अगदी खुसखुशीत होते. चला मग आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन वाटीचे पीठ मळणार आहे मैद्याचे. इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपले चांगले मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला कडकडीत तुपाचे मोहन टाकायचे आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. मी इथे चार टेबलस्पून साजूक तूप चांगले गरम करून घेतलेले आहे. आता हे साजूक तूप आपल्याला या पिठामध्ये टाकायचे आहे. आता गरम आहे त्यामुळे आपल्याला असे चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे व थंड झाले की हाताने चांगले हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे, जेणेकरून सगळीकडनं आपण जे मोहन टाकलेले होते तुपाचे ते सगळे मिक्स होईल. ते अशा प्रकारे आपण कडकडीत मोहन टाकले की जे वरचे आवरण असते करंजीचे ते चांगले खुसखुशीत लागते, मऊ पडत नाही किंवा कडक होत नाही. आता थोडे थोडे पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. पीठ जास्त पातळही नाही मळायचे, ते आपल्याला थोडंसं घट्टच पीठ मळायचे आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ चांगले मळायचे आहे. पीठ जर जास्त म पातळ झाले की आपल्याला इथे करंजे आपण लाटणार आहोत ते चांगले लाटता येणार नाही. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेले आहे चांगले, थोडे थोडं पाणी ॲड करून चांगला असा गोळा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन वाटीच्या प्रमाणात भरपूर असे इथे आपल्याला करंजे होतात. तुम्ही लहान मोठ्या ज्या साईजमध्ये बनवता त्यामध्ये वीस एक करंज्या तरी आपल्या इथे होतात दोन वाटीच्या मैद्यामध्ये. आता हे पीठ चांगले आपले मळून झालेले आहे. तर तुम्ही बघा, आता हे झाकण लावून आपल्याला रेस्टसाठी ठेवायचे आहे पंधरा वीस मिनटं. तर पंधरा वीस मिनटं झालेत. आता हे पीठ आपल्याला पुन्हा चांगले मळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे मी पीठ पुन्हा मळून घेणार आहे व आपल्याला इथे दोन उंडे करायचे आहेत. इथे आपण एकसारख्या आकाराचे गोळे करण्यासाठी मी एक पूर्ण लाटी लाटून घेणार आहे व आपल्याला याचे रोल करून घ्यायचे आहे. तर पूर्ण लाटी इथे लाटून झालेली आहे व अशा प्रकारे रोल करून आणि चाकूच्या साहाय्याने असे कापून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला इथे लाटी लाटताना सोपे पडते. आता अशा प्रकारे मी दोन्ही लाटी लाटून घेतलेल्या आहेत व अशा प्रकारे गोळे करून ठेवलेले आहेत आणि भांड्यामध्ये आपल्याला असे गोळे करून झाकण लावून ठेवायचे आहे व एक एक गोळा करून आपल्याला इथे karanji लाटायला घ्यायची आहे. आता आपल्याला इथे पारी चांगली पातळ अशी पारी लाटायची आहे.
छान इथं पातळ आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ही लाटी पूर्ण पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तर लाटी लाटून झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला सारण भरायचे आहे. तर सारण आपल्याला इथे भरपूर असे सारण भरायचे, जेणेकरून karanji खाताना चांगले लागते. कमी सारण भरले की ते एका साईडला जाते, त्यामुळे आपल्याला इथे पूर्ण करंजीमध्ये भरपूर असे सारण भरून घ्यायचे आहे व असे प्रेस करत राहायचे आहे. तर असे मी थोडे प्रेस करून ठेवलेले आहे. तर पोळपाटावर ठेवून चांगले मी असे बोटाच्या साहाय्याने चांगले प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून आपली karanji तुटू नये तळताना वगैरे. अजिबात इथे karanji उलगडत नाही तळताना. आता मी इथे कसाचा दुधाचा पाण्याचा वापर केलेला नाही. अशा प्रकारे karanji चिटकवण्यासाठी आता फिरकीच्या साहाय्याने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे आपल्याला सगळ्या करंज्या करून घ्यायच्या आहेत. मी इथे दहा बारा करंज्या करून घेतलेल्या आहेत. नंतर मी इथे तेलही तापायला ठेवलेले आहे. तेल जास्त कडकडीत तापून द्यायचे नाही, नॉर्मल आपल्याला तेल तापले की त्यामध्ये आपल्याला एक एक karanji इथे तळून घ्यायची आहे. तर तेल तापले का नाही ते बघूया. थोडासा एक मी इथं गोळा टाकलेला आहे, म्हणजे आपले इथे के तेल तापले गेलेले आहे. आता यामध्ये आपल्याला करंज्या सोडायच्या आहेत. जेवढ्या बसतील तुम्ही इथे karanji सोडू शकता. मी इथे एका टाइमाला तीन चार इथे करंज्या तळून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला मंद आचेवरच ह्या करंज्या चांगल्या तळून घ्यायच्या आहे. थोडीशी गॅसची फ्लेम मोठी मीडियमच्या थोडी कमी ठेवली तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला इथे करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता दहा बारा करंज्या करून झालेल्या आहेत. आता साईडलाही मी karanji लाटायला घेतलेली आहे. अशा प्रकारे तळता तळता आपण बाकीच्याही करंज्या करू शकतो, नाहीतर तुम्ही एकदम सगळ्या करंज्या करून घ्या, नंतर तळले तरीही चालतील. अजिबात तेलामध्ये इथे karanji आपल्याली फुटलेली नाहीये. आणि मी karanji लाटल्यानंतर सारण भरल्यानंतर चिटकवल्या चिटकवताना अजिबात पाण्याचा किंवा दुधाचा वापर केलेला नाही. अशीच पूर्ण प्रेस करून मी चांगले करंज्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता चांगले असे फोडी फोडी असे करंज्याला आलेले आहेत, म्हणजे आपल्या इथे करंज्या चांगल्या खुसखुशीत होणार आहे. छान आपल्याला इथे थोडासा गोल्डन, एकदम जास्तही नाही, थोडासा गोल्डन कलर आल्यापर्यंत आपल्याला ह्या करंज्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी गॅसची फ्लेम इथे बारीकच ठेवलेली आहे. बारीक ह्याच्यावरच मी हे सगळ्या करंज्या तळून घेणार आहे. तर मस्त इथे आपल्या बघा क-, करंजीला कलर आलेला आहे. इथे आपली karanji चांगली इथे तळली गेलेली आहे. तर ह्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. छान असे फोडी फोडी आलेले आहेत ह्या करंज्याला. मस्त इथे आपले करंजीचे वरचे आवरण एकदम खुसखुशीत असे झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे सगळ्या करंज्या काढून घ्यायच्या आहेत.
आता ह्या करंज्या करून झाल्यात. आता दुसऱ्याही करंज्या आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. मस्त आपल्या इथे करंज्या तुम्ही गरम गरमही खाऊ शकता. आणि मी तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये ह्या करंजीचे सारणची रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला करंजीचे सारण कसे बनवायचे तेही त्या व्हिडिओमध्ये कळेल. ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला करंज्या बनवून दाखवलेल्या आहेत. सारणही करंजीचे अगदी गोडसर मस्त इथे आपले दोन तीन महिने टिकणारे असे मी तुम्हाला सारणाची रेसिपी दाखवलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही करंजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. मी तुम्हाला इथे एक karanji फोडून दाखवत आहे. मस्त इथे भरपूर असे सारणाची karanji आपली, ते बघा मस्त सारणही आतून पूर्ण भरलेले आहे व कर करंजीचे बाहेरचे आवरणही एकदम खुसखुशीत झालेले आहे.
तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, thank you.